नमस्कार, आज आपण बघणार आहोत कृष्ण जयंतीनिमित्त काल केलेली ही मिनी करंजी. वरनं ही खुसखुशीत होती आणि आतून तेवढीच रसाळ. चला तर मग ही मिनी करंजी कशी तयार केली ते आज आपण बघूया. इथे सगळ्यात सुरुवातीला ओला नारळ फोडून घेतला, बारीक तुकडे केले आणि मिक्सरला फिरवून घेतले. पाठ तशीच ठेवली होती. तुम्हाला जर पाठीचा काळा रंग आवडत नसेल, त्याची चव आवडत नसेल तर तुम्ही पाठ काढून घेतली तरीही चालेल. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे अर्धं काम इथेच वाचलं आणि ही करंजीची रेसिपी अगदी झटपट झाली. हे आपण एका मेजरिंग कपाने मापून घेतलं. दीड कप भरलं, त्यामध्ये अर्धी वाटी किंवा अर्धा कप साखर घालूयात. हे सगळं प्रमाण एकाच वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचं, म्हणजे बाकीचं प्रमाण घालताना चुकत नाही. त्यामध्ये आपण अर्धा कप दूध घातलं, अर्ध्या तासासाठी बाजूला झाकून ठेवलं. दूध छान मुरलं गेलं. यामधला यामधली साखरही छान विरघळली. गॅसवरती ठेवूयात आणि यावरती आपण एक चमचाभर साजूक तूप सोडूयात. त्याचबरोबर बदाम आणि काजू हे बारीक मिक्सरला फिरवून घेतलं होतं, तेही दोन तीन चमचे घातलं म्हणजे याची बाइंडिंग छान येते. हे छान लो टू मिडियम गॅस करत करत शिजवून घेतलं. तूप घातलं होतं म्हणून सारण खाली चिटकलंही नाही आणि काजू बदामाच्या पावडरमुळे हे सारण छान मिळून आले. कढईला सोडायला लागले. यामध्ये आपण चवीपुरती विलायचीची पावडर घालूयात, मिक्स करूयात आणि थंड करून घेऊयात. सारण थंड होते तोपर्यंत आपण पारीची तयारी करून घेऊयात. अर्धा कप बारीक रवा घेतला, यामध्ये दोन चमचे मैदा आणि दोन चमचे इथे आपण तांदळाची पिठी घेतली. यामध्ये आपण कडकडीत मोहन घालूयात दोन चमचे तुपाचं. त्याच्या आधी चवीपुरतं मीठ घालूयात आणि हे मोहन घातल्यानंतर चमच्याने याला मिक्स करून घेऊयात. अर्धा चमचा इथे आपण पिठी साखरही घालून घेऊयात, त्यामुळे करंजीचा रंग छान येतो आणि करंजी खुसखुशीतही होते. हे घातलेलं मोहन या पिठाला छान चोळून घेऊयात. एक मूठ झाली की यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात आणि हे पीठ मळून घेऊयात. इथे तुम्ही पाणी किंवा दुधाचा कशाचाही वापर करू शकता. इथे आपण थोडं थोडं करून पाणी घातलं आणि हे पीठ मळून घेतलं. एक दहा ते पंधरा मिनिटासाठी मुरवत ठेवूयात. एक दहा मिनिट झाले की याला आपण छान कुटूनही घेऊयात, म्हणजे करंजी ही खुसखुशीत होईल. हे पीठ आई आणि आजी पाट्या वरवंट्यावर छान कुटून घ्यायच्या.
पण आज इथे आपण हे पीठही कमी आहे आणि तसं आपण थोडंसं सैलसरही भिजवले, त्यामुळे लोटाळणं आणि पोळपाट यावरती हे पीठ छान कुटून घेऊयात. एक दोन ते तीन मिनटं कुटून झाल्यानंतर ह्याचा गोळा करूयात आणि छान ह्याची मोठी पोळपाटभर पोळी लाटून घेऊयात. या पोळीला गोल गोल करून घेऊयात. दोन भाग करूयात आणि बोटाच्या चिमटीत बसेल म्हणजे अगदीच सुरुवातीचं कांड एवढेच ह्याचे छान छोटे छोटे काप करून घेऊयात चाकूच्या साहाय्याने आणि याला छान गोल करून एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. इथे आपल्या बोट्या तयार झाल्या आहेत. आता या करंजीचा आकार एकसारखा येण्यासाठी या बोटीला आपण आधी लाटून घेऊयात. यानंतर इथे मी एक बरणीचं झाकण घेतलं होतं, पण ती करंजी केल्यानंतर असं वाटलं ही करंजी खूपच छोटी होते, त्यामुळे छोटी वाटी घेतली, ती यावरती लाटून घेतलेल्या पारीवरती ठेवली आणि ह्याचं गोल करून घेतलं. बाकीचं बाजूचं जे काप होता किंवा कात्री होती ती काढून घेतली. सारणाला करंजीसारखा आकार दिला. लाटलेल्या पारीवरती ठेवला. एकमेकावरती पारी छान दुमतून घेतली आणि बोटाने याला प्रेस करून घेतलं. इथे करंजी परफेक्ट तयार झाली. खूप मोठी नाही, खूप छोटी नाही. अगदी तुम्ही एक करंजी नैवेद्य दाखवल्यानंतर प्रसाद म्हणून दिली तरी अगदी सहज कोणीही खाईल अशा पद्धतीने इथे आपण करंज्या करून घेऊयात. बाकीच्याही करंज्या याच पद्धतीने तयार करून घेऊयात. करंज्या तयार झाल्या आहेत. तेलही बऱ्यापैकी गरम झाले. इथे आपल्याला करंजी तळताना खूप तेल कडकडीत गरम करायचं नाही. अगदी करंजी टाकल्यानंतर हलकेसे बुडबुड येतील एवढंच तेल गरम करायचं. यामुळे करंजीची पारी किंवा लाटी मधपर्यंत छान तळली जाते. करंजी खरपूस तळल्यामुळे ती मऊही पडत नाही. याच पद्धतीने उलटसुलट करून बाकीच्याही करंज्या आपण तयार करून घेऊयात. इथे आपल्या सगळ्या करंज्या तयार झाल्या. गोपाळाला नैवेद्यही दाखवून झाला आहे. मग बालगोपाळ आणि आपण सगळेजण या मिनी करंजीचा प्रसाद घेऊयात. करंजी खाऊन बघा, करूनही बघा, आवडली की नाही हे कळवायला विसरू नका. चला परत.